जेवणाचा कार्यक्रम ठेवला पाहिजे आणि थोडी विचारांची देवाणघेवाण सुद्धा त्याच्यामध्ये आपण सर्वांनी एकत्र राहावं. आणि जरीही एका इलेक्शनमध्ये आपला विजय नसेल झाला, येणाऱ्या इलेक्शनमध्ये निश्चितपणे आपलाच झेंडा त्या जिल्हा परिषदेवर, पंचायत समितीवर असेल, असा एक चांगला एक विश्वास आपण या ठिकाणी पाळू. खरं म्हणजे आशीर्वाद वगैरे काही नाही, माझ्यासमोर बसलेले मार्गदर्शन पण नाही, माझ्यासमोर बसलेले सर्व ज्येष्ठ मंडळी आहात. इथून पुढे आता सर्वजणच म्हणतात की दादा आता तुम्ही पुढे व्हायला पाहिजे, पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि साहेबांच्या मार्गदर्शनाने इथून पुढे मी आता चांगलंच काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्या आधी मागच्या 2-3 वर्षापासून करत आलो आहे, तरीसुद्धा आता खरं म्हणजे माझ्यासाठी येणारी निवडणूक आताची आहे ती डिक्लेअर झालेली आहे. 2017ला जे जिल्हा परिषद झाली त्याच्यानंतर आता ती वेळ आली आहे, मध्ये काही 3-4 वर्ष झाली नाही. त्याच्यामुळं आपण सर्वजणांनी एकत्र राहूया, एकत्र काम करू, याच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करू इच्छितो. आणि जसं आपल्याला वाटतं, जसं या मतदारसंघामध्ये चर्चा आहे की काहीतरी निर्णय घेणार आहेत का, तर तो एखाद्या वेळेस जर काही निर्णय घेतला तर त्यावेळेस सविस्तर आपण बोलू. पुन्हा एकदा त्यावेळेस मोठ्या संख्येमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत जास्त काही राजकारणावर किंवा पुढच्या निर्णयावर काही बोलायचं उचित नाही. मी पुन्हा एकदा माझ्या मित्रमंडळाच्या वतीने, आपलं पूर्ण परिवाराच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा देतो.
धोंडे साहेब यांचा 70वा या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे, सोहळा साजरा होत आहे. धोंडे साहेबांनी एक काळ एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ या आता इथं मला वाटतं हे चेअरमन बोलले. धोंडे साहेबांनी एकमेकाच्या विरोधात जरी होतो तर आमची दोस्ती तुटलेली नाही हे लक्षात ठेवा. आता तुम्ही सांगितलं साहेबांनी गोपीनाथ, अरे मी धोंडे साहेबांनी मदत केली, तुम्ही किती काम करून आत्मपरीक्षण बोलणाऱ्याने केलं पाहिजे असं माझं मत आहे. इलेक्शन येतील जातील आणि आजचा काळ असा आहे, पूर्वी कनातीचे तमाशे पाहिलेले गेले मी, एखादा जिनकरी चांगला असेल तर त्याला 500 वाढवून दिले तर त्या दत्तू तांब्याच्या गमतीत जायचा. ते काडागडी साताराचं काम करणार असेल, पैसे वाढवले की दत्ता महाडिकेकडे जायचा. आजची महाराष्ट्राची कला तशी आहे. कारण राजकारणात एकमेकाच्या विरुद्ध असावा, पण एकमेकांशी कुटील कल्पना कार्यकर्त्यांनी मनामध्ये आणू नये असं मला वाटतं. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. फार श्रीमंताच्या मताला पडलं तर 100 मतं पडतील असं नाही. गरिबाचं आणि श्रीमंताचं मत सारखं प्रमाण आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला हे मतदानाचा अधिकार दिलेला आहे असे माझं मत आहे. यापूर्वी 150 रुपये शेतसारा झाला असेल त्याला सुरेशरावला मदत केली, बाळवाजपेला मदत केली आणि टिंगल करायला उत्तमराव आमचे मोकळे झाले. ज्याने त्याने झटून काम केलं पाहिजे आणि निवडून आलेल्यांनी सुद्धा जाण ठेवली पाहिजे. कारण जो कार्यकर्ता बूथवर काम करतो त्याला नेत्याकडे किंमत नसती, पण जो चमचेगिरी करतो त्याला किंमत असते असं माझं मत आहे. मी हे सगळं अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आणि म्हणून धोंडे साहेबांचं 100 गाठो आणि तुम्ही आम्ही पण याच्यातले आपण बरेच नसतो, आम्ही वयाने जास्त आहेत ना, 100वी साजरी करावी अशी सर्व कार्यकर्त्याच्या वतीने आणि पांडुरंगाचरणी त्यांना 100 वर्षाचं आयुष्य देवो असं सर्वांच्या वतीने पांडुरंगाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हरी, जय विठ्ठल.
गेल्या वर्षी आपण कार्यक्रम घेतला नव्हता आणि यावर्षी आपण घेत आहोत. बंधूंनो, बरेचसे वक्ते चांगले बोलले, मन लावून बोललेले आहे. मागच्या 8 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला. तुम्ही सर्वांनी खूप काम केलं, परंतु आपल्याला पक्षाचं तिकीट नसल्यामुळे, खरं म्हणजे तिकीटवर आपला अधिकार होता, परंतु पक्षाने आपल्याला नाकारलं आणि नाकारल्यानंतर दुसऱ्या माणसाला उमेदवार त्यांनी केलं.
19च्या निवडणुकीमध्ये मला तिकीट मिळालं होतं, परंतु आता 24ला ज्यांना मिळालं त्यांनी आपला प्रचार केला नव्हता, विरोधी काम केलं होतं, म्हणून त्यांचा प्रचार करणं आपल्याला शक्य नव्हतं. म्हणून अपक्ष उमेदवारी नाईलाजाने आपल्याला करावी लागली. आणि राज्यामध्ये वातावरण वेगळं होतं. त्यावेळेस पवार साहेबांचा मला फोन आला होता की आमच्या पक्षाकडून उभं राहा, जयंत पाटलाचा, त्याच्यानंतर आपले खासदार बजरंग सोनवणे हे पण मला म्हणाले होते आमच्या पक्षाकडून उभं राहा. परंतु अनेक कार्यकर्त्याची अशी भावना होती की मी अपक्ष निवडणूक लढवावी. खरं म्हणजे अपक्ष निवडणूक या काळामध्ये जड आणि अवघड जाते. यावेळेस महाराष्ट्रामध्ये दोन चारच अपक्ष निवडून आले. मतदार हे कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या बाजूला जातात आणि त्यामुळे निवडणूक अवघड जाते. तरी या मतदारसंघामध्ये नंबर 2चे मतं मतदारांनी आपल्यालाच दिलेले, त्यामुळे आपली जबाबदारी वाढलेली आहे. दादा जगताप तरुण मुलगा म्हणाला की विरोधक आपल्याला फार किरकोळ समजतात. कोणीतरी उदाहरण दिलं की औरंगजेबाची फौज 10 लाखाची फौज घेऊन औरंगजेब दिल्लीवरून आग्र्यावर निघाला आणि शिवाजी महाराज त्यावेळेस नव्हते, ते गेले होते, संभाजी महाराज होते. संभाजी महाराजांना आता कसं लढायचं? 10 लाख फौज म्हणजे 25 किलोमीटर लांब रुंद आणि 100 किलोमीटर रुंद एवढं फौज चालायचं. नर्मदा नदी एवढी मोठी त्यांनी पात्रातून ओलांडली, त्यावेळेस तोफा घेऊन ते आले. आणि असं संकट महाराष्ट्रात आलं होतं की आता महाराष्ट्र राहतोय का नाही, संभाजी महाराजांचं काय होईल, मराठी सैनिकांचं काय होईल, अशी परिस्थिती झाली होती. परंतु 25,000 फक्त मावळे त्यांनी 2 वर्ष 10 लाख सैनिकाला तोंड दिलं. 10 लाख सैनिकाला तोंड दिलं. त्या औरंगजेबाला महाराष्ट्र जिंकता आला नाही. संभाजी महाराजांचे हाल झाले, ते गेले, त्यांना मारलं गेलं, तरी फौज मागं राहिली आणि ती लढतच राहिली. स्वातंत्र्य मिळेपर्यंत हे महाराष्ट्राचं मराठा राज्य, मराठी राज्य आपलं जिवंत होतं. संपूर्ण उत्तर भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये आपलं राज्य, आपलं म्हणजे शिवाजी महाराजांचं राज्य. शिवाजी महाराज सुद्धा मराठवाड्यातलेच आहेत, औरंगाबादचे. त्यांचे आजोबा शेती करायचे, शेतकऱ्यांचा वंश असलेले ते आहेत, परंतु त्यांच्या कर्तृत्वाने ते पुढे गेले आणि चिकाटीने त्यांनी त्या राज्यामध्ये राज्य स्थापन केलं आणि आपल्या संपूर्ण राज्याला एक दिशा दिलेली. तसं तुम्ही थोडे जरी असले पुढं किती फौज येऊ द्या, थोडं जरी असेल तरी चिकाटीत जर आपण लढलो, यश आपलंच आहे, लक्षात घ्या. आपण आता 2-3 उमेदवार आपल्याला नकोय, आपल्याला सर्वचे सर्व 13चे 13 आपण उभे करू. पंचायत समितीला 3 दुनी 26 उभे करू. ज्याला ज्याला इच्छा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधा, जरूर आपण तो प्रयत्न करू. कुणीतरी मला असं सांगितलं की मागच्या वेळेस आपण कमळाच्या चिन्हावर जिल्हा परिषद पंचायत समिती लढवल्या, 10 लोक निवडून आले होते. पुढे 2 वर्षांनी विधानसभा आली त्यावेळेस आपल्या बाजूने एक बी नाही राहिले, सगळे विरोधात. म्हणजे त्यावेळेस हे ऍडजस्टमेंट केलेले उमेदवार होते, त्यांना असं वाटलं नाही की आपल्यामुळे ते निवडून आलेले आहेत, त्यामुळे ते फुटले. आता आपल्याला प्रामाणिक माणसं उभा करायचे. कोणाला असं वाटत असेल माझी आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, काय होईल, जो खरोखर कमकुवत असेल त्याला आर्थिक सहाय्य सुद्धा करण्यात येईल, त्याला आपण मदत करू. आणि ज्याला ज्याला लढावं वाटतंय तो निर्भीडपणे जर उभा राहिला, हे आपलं असतं. आम्ही 80 साली निवडून आलो, काय होतं आमच्याजवळ? डिपॉझिट कोणी भरलं अजून मला आठवत नाही. 80 सालचं डिपॉझिट कोणी भरलं अजून मला आठवत नाही. कुणीतरी कार्यकर्त्यांनी वडिलाकडून हाताने पैसे आणले आणि माझं 500 डिपॉझिट भरलं. आपली सुरुवात शून्यातून झाली आहे. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आपण राजकारण सुरू केलं. या मतदारसंघातल्या लोकांनी खूप मोठा पाठिंबा दिला. मी 3 वेळा सतत निवडून आलो. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणीतरी उल्लेख केला भाषणामध्ये. शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतात त्याला पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे. त्या काळामध्ये प्रत्येक गावात केलेली पाझर तलाव आजही आहेत. नंतरच्या काळात कोणी पाझर तलाव केले नाही, कोणी नव्याने रस्ते केले नाही. आपल्या काळात रस्ते झाले, पाझर तलाव झाले, अनेक गावामध्ये शैक्षणिक काम सुद्धा आपण केलेले आहे. बंधूंनो, मी ज्या गावचा आहे त्या गावामध्ये 5वी पर्यंत शाळा होती आणि मला बाहेर कुठेतरी जावं लागत होतं, म्हणून मी आष्टीला काही दिवस, कड्याला काही दिवस, असं इथे पहिल्या शाळा आपण रुईला काढली. आज मी तुमच्या सर्वांच्या समक्ष सांगू इच्छितो, मला त्याचा अभिमान सुद्धा आहे आणि तुमच्या सर्वांचं सहकार्य सुद्धा त्यामध्ये मला लाभलेलं आहे. जेवढे आष्टी तालुक्यात जन्माला येतात मुलं, त्यातले 70% आपल्या संस्थेत शिकतात.
45 गावात आपले हायस्कूल आहेत. मी ज्या संस्थेत अहमदनगरला शिकलो, जिल्हा मराठा, त्यांचे बी 25च हायस्कूल आहेत. रयत शिक्षण संस्था मोठी आहे. माझ्या अगोदर बी बरेच आमदार आष्टी पाटोद्यामध्ये झाले होते, त्यांनी एक बी शाळा काढली नाही. मी असा विचार केला, आपली भावी पिढी शिकलेली पाहिजे. या भावी पिढीला काहीतरी सुखाचे दिवस मिळाले पाहिजे, म्हणून शाळा कॉलेजचा प्रपंच आपण उभा केला. मोठ्या प्रमाणामध्ये ते यश आपल्याला मिळालं. आणि मी सांगू इच्छितो, मी बऱ्याच ठिकाणी जात असतो. मध्यंतरी जुन्नर तालुक्यामध्ये मी गेलो होतो, पुणे जिल्ह्यात, आणि तिथे एक माझ्या मित्र आहेत, त्यांचं कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज. त्यांनी मला सांगितलं की माझ्या कॉलेजमधून जे सुटलेले मुलं आहेत जवळपास 700-800 आहेत, पण 300 मुलं या परिसरातले आहेत आणि घरी बसून ऑनलाईन जॉब करतात. त्यांना लाख ते 2 लाख रुपये महिना पगार आहे. मग मी असा विचार केला, आष्टी पाटोद्यामध्ये जर आपण हे केलं, एक इंजिनिअरिंग कॉलेज आष्टीला आपण सुरू केलेलं आहे, भविष्यात आणखी 2-3 कॉलेजेस काढू आणि आमच्या शेतकऱ्याचे मुलं तिथं ज्यावेळेस इंजिनियर होतील, घरी बसून ऑनलाईन ड्युटी करतील, अमेरिकेच्या कंपनीवर करार करतील, फ्रान्सच्या कंपनीवर करार करतील आणि घरी बसून त्याला पगार मिळेल. सर्वांना मिलिटरी जाणं शक्य नाही, सर्वांना पोलीस होणं शक्य नाही, सर्वांना अधिकारी होणं शक्य नाही, पण इंजिनियर होऊन घरी बसून पगार, ऑनलाईन ड्युटी हे आपल्या तालुक्यात सुद्धा काही मुलं करतात. परवा मी पारगावचा एक जण मला भेटला, ते म्हणला मी इंजिनियर चाललोय, कापड दुकान चालतोय, ऑनलाईन मला 30,000 रुपये महिना पगार मिळेल. याचा मी आता भविष्यात असा विचार करतोय की आपल्या भागातले सर्व मुलं, आपला भाग दुष्काळी, जिरायती, हमखास पाणी नाही. आता थोडं पाणी कुकडी पाणी आलेलं आहे, कुकडीच्या पाण्यामुळे काही गावांना फायदा झाला. साठवण तलाव टाकायचं. बरेच भाषणं झालेले आहेत, काही लोक स्वतः श्रेय घेतात, आम्ही बी त्याच्यासाठी कष्ट केलेले आहेत. <clears throat> कुकडीच्या पाण्यासाठी <clears throat> मुंबईला पायी गेलेलो आहोत. उजनी धरणासाठी मधल्या 5 वर्षामध्ये उजनी धरणाची साईट बदलावी, कारण उजनी धरणातून येणारी पाईपलाईन हे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये फॉरेस्टच्या जमिनीतून येत होती. आम्ही ती अलाइनमेंट बदलली, कारण फॉरेस्टवाले कधी परवानगी देणार नाही, आपली योजना लांब पडेल. आणि म्हणून या योजनेमध्ये सर्वांचा हिस्सा आहे. आम्ही प्रयत्न केलेले आहेत, माजी आमदार बाळासाहेबांनी केलेले आहेत, सुरेशराव एकटेच म्हणतात मी केले म्हणून.
पण हे चुकीचं आहे. सर्वांचा त्याच्यात हातभार आहे. आणि कुणीतरी या ठिकाणी उल्लेख केला की काही लोकांचे मस्टर भरत नाही, काही लोकांना पेमेंट मिळत नाही. अहो हे चांगलं आहे का? हे लोकशाहीमध्ये जो लोकप्रतिनिधी असतो तो काय आयुष्याचा नसतो, 5 वर्षासाठी असतो. 5 वर्षात तुम्हाला सत्ता मिळाल्यानंतर तुम्ही गरिबाचं काम कसं करता, शेतकऱ्यांचं काम कसं करता? गाई गोठे देताना अजून तर आष्टी तालुक्यात गाई गोठ्याची योजना सुरू झाली नाही, पाटोद्यामध्ये झालेली. गाई गोठे देताना ज्याला गरज आहे, ज्याचा दुधाचा व्यवसाय आहे, त्याला गाई गोठ्याची योजना मंजूर झाली पाहिजे आणि ती चेहरे पाहून झाली नाही पाहिजे. कोणीही आपल्या भागातला शेतकरी असो त्याला ती मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी जरूर जर तसं नाही झालं आपण प्रयत्न करू. तुम्हाला माहिती आहे मध्यंतरी तिरंगा रॅली आपण काढली होती. त्या तिरंगा रॅलीमध्ये काही लोक मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला निराधार योजनेचे पैसे मिळत नाही. जवळजवळ आष्टी पाटोदा शिरूरमध्ये 30,000 लोक आहेत आणि जवळजवळ 22-24 हजाराला डीबीटी काढल्याशिवाय पेन्शन मिळणार नाही अशा प्रकारचा आदेश होता. मी तिन्ही तहसीलदारांना भेटलो, जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं डीबीटी लवकर करून घ्या. जिल्हाधिकाऱ्यांनी तिन्ही तालुक्यात कॅम्प लावले, डीबीटी काढण्याचं काम चालू आहे, आता संपत आलं आहे. आज घडीला जवळपास 23-24 हजार लोकांना पगार सुरू झालेला आहे. आता जे अपवाद आहेत, ज्यांचं आधार कार्ड जमत नाही, दोन दोन आधार कार्ड आहे, या वयसाचा तुम्हाला अर्थ समजतो का? नो नाही का? काय नो your account म्हणजे तुमचं सगळं हिस्ट्री त्याच्यात कळते केवायसी मध्ये. त्यामुळं आता शेतकऱ्याला विमा भरायचा असेल किंवा शेतकऱ्याला किसान सन्मान योजना असेल, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ अजून आलेला नाही, तो निवडणुकीच्या काळात येईल. ज्यावेळेस निवडणुका जवळ येतील विधानसभा लोकसभा, त्यावेळेस लाडका भाऊ येऊ शकतो. लाडका शेतकऱ्याला किसान सन्मान योजना आहे, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि वेळोवेळी आपण मागणी करत असतो. 15 वर्षापूर्वी तुरीला 5,000 रुपये क्विंटल भाव होता, आजही 5,500 रुपये भाव आहे.
त्यावेळेस बाजरीला काय भाव होता तेवढाच आणि बाकीच्या पिकांना सुद्धा तसंच. त्यामुळे हे भाव खर्चावर आधारित असावे. शेतीला जो खर्च येतो, मजुरी जी वाढलेली आहे त्या आधारावर खरं म्हणजे MSP असायला पाहिजे, परंतु ती MSP आणखी त्याप्रमाणे होत नाही. आणि सरकारचं म्हणणं याच्यावर असं आहे, केंद्र सरकारचं आता आंदोलन दिलेलं शेतकऱ्याचं फार मोठं झालं. त्यांचं म्हणणं होतं MSP प्रमाणे भाव द्या, म्हणजे जेवढा माल पिकेल तेवढा केंद्र सरकारने खरेदी करावा आणि बाजारात आणि सरकारी भावात जी तफावत असेल ती आम्हाला द्यावी, रोख आम्हाला द्यावी. केंद्र सरकारचं म्हणणं याच्यावर असं आहे की केंद्र सरकारकडे एवढे पैसे नाही, प्रत्येक शेतकऱ्याचा माल केंद्र सरकार खरेदी करू शकत नाही. त्यामुळे MSP जरी असली, कापसाला जरी एखादी काय खरेदी असला ती फार उशिरा सुरू होती. कारखान्यामध्ये आपण बँकेचे पैसे भरलेले आहेत, कारखाना बँकेतून आपण बोर्डाच्या ताब्यात घेतलेला आहे. लवकरच थोड्याशा त्रुटी आहेत त्या दूर होतील आणि आपल्याला कारखाना सुरू करता येईल. आज महाराष्ट्रामध्ये जे साखर कारखाने चालू आहे, जिथं ऊसाचं उत्पादन जादा आहे त्या ठिकाणी ते चांगले चाललेले आहे. आपला भाग दुष्काळी होता, आता बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे, कुकडीचं पाणी आलंय, उजनी धरणाचं पाणी 1 किंवा 1.5 वर्षाच्या आत हे कुंटेबलच्या साठवण तळात पडणार आहे आणि त्यानंतर ते संपूर्ण आष्टी तालुक्याला जेवढं शक्य होईल तेवढं वितरित होणार आहे, जेणेकरून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांचं दारिद्र्य दूर होईल. तुम्हाला माहिती आहे, मुंबई पुण्याला आम्ही लोक जात असतो, कुठे जरी एखाद्या हॉटेलवर गेलं तर मुलं माझ्याकडे येतात आणि सांगतात, साहेब कुठे चालले, कुठून आले, तर त्याला मी विचारतो कुठला आहे, तो आपला आष्टी पाटोद्याचं नाव सांगतो. आम्हाला पण लाज वाटते कधी कधी की आमच्या भागातल्या मुलांना आपण तालुक्यात जॉब देऊ शकत नाही. आपण आपल्या मुलांना तिथं स्थिरपणे जीवन जगण्यासाठी आपण त्याला काही विशेष आधार देऊ शकत नाही, पण भविष्यात आपल्याला तो द्यायचा आहे. तुमच्या सर्वांची ताकद पाहिजे आहेच. मी हरलो असलो तरी मी शेतकऱ्याचाच पुत्र असल्यामुळं मला माहिती आहे, यंदा पिकलं नाही पुढच्या वर्षी पिकू, पुढच्या वर्षी जरा खतपाणी घालू, मग आपलं पिकलं. एकदा नाही पिकलं तरी काय रडत बसायचं का? पिढ्याने पिढ्या शेतकरी काय करतोय, कधी पीक येतंय, कधी रोग येतोय, कधी काहीतरी आज मोठे वावटली ती अतिवृष्टी होती, महारोग येतो, डाळिंबाला आजार पडतो, डाळिंबाला बी रोग येतो आणि पिकाची नासाडी होते, परंतु आपण शेती करायची सोडत नसतो. तसं लोकांचं काम करण्याचं आपण सोडणार नाही. हे लोकांचं आपल्याला काम करतच राहायचे. तुम्ही निर्भीडपणे गावात उभा राहा. गावातले जे प्रश्न असतील, कोणीतरी आपल्याला काहीतरी म्हणा किंवा महसूल मंत्री बावनकुळे साहेब आहेत, ते महसूल मंत्री असले म्हणजे काय कोणाचा सातबारा कोणाच्या नावावर घालतील का त्यांना सुद्धा? का कायदा आहे ना, कायद्याने आपण बांधलेला आहोत. कायदा आपल्या सर्वश्रेष्ठासाठी उभा आहे. एखादा आमदार जरी असला, खासदार जरी असला, तो तुमच्यावर अन्याय कायदेशीर कायद्याला मोडून करू शकत नाही. त्यामुळे कायद्याचा आधार घ्या. ज्यांचे ज्यांचे पेमेंट मिळत नाही, रस्त्याचे कामं केलेले आहेत, BDO ऐकत नाही, आणखी कोण ऐकत नाही, त्याच्याशी आपल्याला भांडावं लागेल, त्याचं गचुंड धरावं लागेल वेळ प्रसंगी. करून करून काय करणार आहे तो? वेळ प्रसंगी त्याच्यावर आपल्याला धावावं लागेल. आम्ही अनेक काळामध्ये अशा गोष्टी केल्या आणि आपण भविष्यात सुद्धा करतच राहू. अशा प्रकारचे मी आपल्याला विनंती करतोय. तुम्हाला नाही की तू तयारी करतो, कारण मी सर्व कार्यकर्त्याला ओळखतो. ना आता सुंदर झुंझुरकरने सांगितलं, नववीपासून सिद्धांत झुंझुरकर माझा क्लासमेट आहे. त्यावेळेसपासून सगळ्या आष्टी पाटोदा शिरूरमध्ये, शिरूर नंतर आलं आष्टी पाटोद्यामध्ये, विद्यार्थी जीवनापासून खूप गोष्टी मला माहिती आहे. मी व्यक्त कमी होतो, विनाकारण बडबड करायची मला सवय नाही किंवा कुणाला उद्धटपणे बोलायची सवय नाही. नम्रता आपल्याला परमेश्वराने दिली किंवा ती आपण आत्मसात केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, बरेचसे लोक पहिलवान असतात, पहिलवान असले की ते कुणाला तरी काहीतरी बोल, पण आम्ही पहिलवान असून सुद्धा कधी उघडीटवाणी वागलो नाही, कुणाचा अपमान केलेला नाही. लहान मुलांना सुद्धा मी आवाजावर बोलतो. माझ्यापेक्षा कमी वयाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा मी आवाजावर बोलतो. हे संस्कार आहेत आपल्याला दिलेले, ते संस्कार आपल्याला पाळायचे. याचा अर्थ आपण गरीब आहोत किंवा आपल्याला समजत नाही असं होत नाही. आपल्याला सुद्धा सगळे समजत असतं, आपल्याला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. आणि आपल्या इथे बरेचसे मुलं या ठिकाणी आहेत, कुणाचे वडील माझ्याबरोबर होते, कुणाचे आजोबा माझ्याबरोबर होते. दुसरी तिसरी पिढी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झालं की तिसऱ्या पिढीचे लोक काम करतात, करतात ना, करणारच. आता हे दादा जगताप भाषण केला, त्याचा चुलता माझा क्लासमेट आहे, त्याचा चुलता माझा क्लासमेट होता हायस्कूलला. अशा अनेक गोष्टी आहेत.
हे सर्व करत असताना आपल्याला भारतीय जनता पक्षाने पक्षातून काढून टाकलेलं आहे. काढून टाकल्यामध्ये ज्यावेळेस अपक्ष निवडणूक आपण लढवली त्यावेळेस भाजपने आपल्याला काढून टाकलं. मी, अजय, त्यानंतर आणखी एक दोन लोकांना काढून टाकलं. त्यामुळं आता आपण कुठल्या पक्षात नाही. बरेचसे लोक मला म्हणतात आमच्या पक्षात आहे, आमच्या पक्षात आहे. मागणी आपली वाढलेली, कारण कुणालाही जिल्हा परिषद पंचायत जर लढायची असेल तर आपल्याकडेच यावं लागेल. कारण मतदार जे आहेत ना, तुम्ही सर्व लोक हे तुम्ही मतदारांमध्ये आहात. जरी ह्या विधानसभेला काही गावामध्ये कमी मतं मिळाले असले तरी यावेळेस वेगवेगळे कारणं होती. जरांगे पाटलाचं वातावरण, त्याचप्रमाणे लाडकी बहीण, या सर्व गोष्टीमुळं परिणाम झाला. असं म्हणतात EVM घोटाळा बी झालेला आहे, तज्ज्ञ लोक म्हणतात. म्हणजे अमेरिकेच्या उपराष्ट्रपती तुळसी बगाड ही सुद्धा असं म्हणते की निवडणुकीमध्ये काहीतरी झालंय म्हणून. काय झालंय कोणाला सांगता येत नाही. कॉम्प्युटरवर आपण टीव्ही आपल्या घरात आपण टीव्ही वापरतो, रिमोट आपल्या हातात असतो, रिमोट दाबला की चॅनल बदलतं. तसं मतपेटीमध्ये रिमोट दाबला की इकडची मतं तिकडे होतात असं लोक म्हणतात. आपण आता किती विश्वास ठेवायचा, काय करायचा हा वेगळा भाग आहे, परंतु असं फार मोठ्या प्रमाणावर वातावरण आहे महाराष्ट्रात. मी मुंबईला नेहमी जातो, मुंबईत अनेक माझे मित्र आहेत, माजी आमदार वगैरे, काही सध्याचे आमदार, पडलेले आमदार, ते असं म्हणतात. एकतर कपिल पाटील एक ठाण्याचा माजी खासदार आहे, आता तो उभा होता विधानसभेला, त्यांनी सांगितलं की त्याच्या गावात त्याला 5 मतं नाहीत. ते म्हणलं माझ्या घरात तर 40 माणसं आहेत, घरच्यांनी मला मतदान केलं नाही का? असं काहीतरी काहीतरी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रभरात आहे. त्यामुळे आपण हरलो याचं कुणालाही फार वाईट वाटून घ्यायची गरज नाही. नाउमेद होऊ नका. या ठिकाणी बरेच शेतकरी मंडळी यांच्या पंकजाताईचे आपण काही विरोधी नाही, आपण लोकसभेला त्यांचं खूप काम केलेलं आहे. भविष्यात त्या जर लोकसभेला राहिल्या तर त्यांचं आपण काम करणारच आहोत. पण आता त्या जर जिल्हा परिषदमध्ये आपल्याला तिकीट देऊ शकत नसतील तर आपल्याला काहीतरी वेगळा कदाचित विचार करावा लागेल, तो आपण करू. त्यावेळेस तुम्हाला सर्वांना बोलू. आणि परत एकदा जोमाने शेलार मामाचं वय किती होतं ज्यावेळेस शेलार मामा शिवाजी महाराजाला मुलाच्या पत्रिकेचं निमंत्रण द्यायला गेले, त्यावेळेस शेलार मामाचं वय किती होतं? 86 वर्षाचं होतं. 86 वर्षाचे शेलार मामा काय म्हणाले? गड घेईल त्यावेळेस रात्री येईल, गड जिंकूनच येईल. नाही जिंकता आला, पण तो जिंकला. ते स्वतः नाही राहिले, परंतु त्यांची जिद्द 86 वर्षी सुद्धा किती मोठी होती. ती जिद्द आपल्याला बाळगावी लागेल. आणि बापूराव का कत्तुरवाडे लय रानात राहू नका, गावातच जाऊन बसत जा, पारावर जाऊन बसत जा आणि लोकांबरोबर चर्चा करीत राहा. पुढचे दिवस कष्ट करणाऱ्यांचे आहे. आपण सर्व कष्ट करणारे लोक आहोत. आम्ही सुद्धा इतक्या वेळा आमदार झालो आणि आमचं असं आहे आणि मग आम्हाला काही कमी नाही असं आम्ही जीवनात कधी वागलेलो नाही, कधी वागणारही नाही. कालच काही पाटोदा तालुक्यातले लोक आले होते माझ्याकडे आणि कशावर तरी विषय निघाला. ते म्हणले भीमराव धोंडे असा माणूस आहे, एखादा ग्रामपंचायत सदस्य फुसफुस करील पण यांना 4 वेळा निवडून आल्याचं काहीच वाटत नाही. एवढा सामान्य विचाराचा माणूस आहे. एवढे सर्वसामान्यपणे आपण सर्वात मिसळून वागण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आपल्याला वागायचं आहे. तुमच्या सर्वांची साथ आहेच.